मेघाटातील धारणी येथे महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी उमेद अभियान अंतर्गत महिला कर्ज योजना शासनाकडून सुरू करण्यात आली आहे या योजनेअंतर्गत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा इतर कार्यासाठी कर्ज वाटप केले जात आहे याला अनुसरून आदिवासी बहुल मेघाटक क्षेत्रातील धारणी स्टेट बँक शाखेकडून शाखेचे प्रबंधक प्रमोद साठे आणि उपशाखा प्रबंधक राजू वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गटांना मोठ्या स्तरावर कर्ज वाटप करण्यात आलं आपल्याला आर्थिक सहकार्य केल्याबद्दल महिला बचत गटातील सदस्यांनी आनंद व्यक्त केला आहे मांडवा और उसमें समूह और उसमें से आज मैं आ... पांच समूह को लेकर आई हूँ और उनका बाकी समूह का पहला टप्पा है बाकी दूसरा टप्पा है किसी का तीसरा टप्पा है एक लाख से चार लाख तक मैंने उनको कर्जा दिलाया है और अभी भी उनको मतलब और कुछ समूह ऐसे हैं कि जो हमें बैंक भी एसबीआई हैं भी हमें सपोर्ट करती है हर बार हम आते हैं हर बार हमें सपोर्ट करते हैं जब भी हम आ, आ, बोलते हैं दीदी रिकवरी करो तो हमें हम उनको रिकवरी करके देते दे हैं और बाकी जो पेंडिंग समूह थे उनके भी हमने रिकवरी करके दिए हर बार हम खुद भी मतलब एस बी आई वाले को हम मांग करते हैं कि हमारे हमारे समूह कितने लोन चाहिए तो वो जल्दी से सैंक्शन करके दे, दे देते हैं और हमारे महिलाओं को लोन प्राप्त हो जाते हैं और उसके साथ साथ हमारे गाँव में एस बी आई की वजह से हमारे गाँव में कुछ समूह ऐसे हैं कि खुद के बलबूते एस बी की सहायता से व्यवसाय कर रहे हैं क्योंकि उनके पास इतने पैसे नहीं होते हैं ना तो व्यवसाय नहीं कर पाते हैं तो एस बी आई के मदद दे रही है तो वैयक्तिक व्यवसाय सामूहिक व्यवसाय और समूह के माध्यम से हमारे गांव में एक सहेली महिला ग्राम सभा का एक संगठन तैयार हुआ है उससे भी हमें लोन मिलती है मतलब हर हर जगह से बचत के नाम से हमें मदद मिलती है तो या योजनेच्या अंतर्गत महिलांना वेळेवरती कर्ज पुरवठा करता यावा यासाठी सरकारने मुद्रा योजना व उमेद अभियान यांनी मिळून ही योजना सुरू केली आहे ज्यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान महिला बचत गटांची स्थापना केली जाते तदनंतर महिला बचत गटांची वर्तणूक आणि व्यवहार बघून त्यांना तीन ते पंधरा लक्ष रुपयांपर्यंत कर्ज अनुदान दिलं जातं याचप्रमाणे धारणी स्टेट बँक शाखेकडून सुद्धा चालू वार्षिक सत्रामध्ये जवळपास सत्तर कर्ज वाटप करण्यात आलं धारणी स्टेट बँक शाखेकडून तब्बल दीड कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आले आहे धारणी स्टेट बँकेच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या ग्रामीण भागातील प्रत्येक महिला बचत गटाने या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊन शाखेकडून कर्ज घेऊन आपले व्यवसाय सुरू करून आर्थिक उन्नती करावी असे आवाहन धारणी स्टेट बँक शाखेचे प्रबंधक प्रमोद साठे यांचेकडून करण्यात आले आहे आपले भारतीय स्टेट बँक शाखा धारणीतर्फे आज बचत गटांचा मेळावा आपल्या शाखेच्या तर्फे आयोजित करण्यात आलेला आहे यामध्ये एन आर एल एम धारणी यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे तरी आजच्या मेळा मेळाव्यात साधारणतः सत्तर बचत गटांना आपल्या शाखेतर्फे वाटप करण्यात येणार आहे तरी जास्तीत जास्त बचत गटांनी शाखेसोबत संपर्क साधून कर्ज वाटपासाठी सहकार्य करा आणि जास्तीत जास्त, जास्त बचत गटांनी या योजनेचा फायदा घ्यावा यात यासाठी भारतीय स्टेट बँक शाखातर्फे आवाहन करण्यात येत तस्मिन शेख सुलेमान मेमन शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल विदर्भ न्यूज धारणी